घेऊन ह्यांना लय खुजली आहे पावसात बाहेर पडायची.
तुम्हाला नाही का?
तर मित्रांनो, आम्ही या ठिकाणी आलो आहे नारायणपूरमध्ये आणि नारायणपूरमध्ये दर्शन घेऊन आम्ही पुढे बालाजी, केतकावळ्याच्या बालाजीला जाणार आहे. हे बघा, सगळं पूर्ण ढगाळ वातावरण झालेलं आहे. या साईडला पुरंदर किल्ला लपलेला आहे ढगांमध्ये आणि वातावरण बघा किती भारी आहे, मस्त ढगाळ वातावरण झालेलं आहे आणि पाऊस पण खूप जास्तच आहे.
थोडीशी काच वर करा हे. तर आम्ही आलेलो आहे घाटात आणि सोबत आलोय घाट्यात.
गाडी गुरगुर पाऊस चालू आहे बघा, एवढं भारी धुकं पडलेलं आहे ना, एवढा भारी सीन आहे मित्रांनो, इथून जायचंच मन होत नाही बघा सध्या तरी.
हे बघा आतमध्ये आता. तर आम्ही आलेलो इकडे काही वर्षांपूर्वी. आमचं लग्न झालेलं आणि लग्न झाल्या झाल्या काही महिन्यातच त्यांनी मला छत्री घ्या आपल्याला एक आपली काढून, छत्री घ्या, पाऊस पडायला लागलाय.
ए आणू, छत्री घे, छत्री घे, छत्री छत्री घ्यायची.
तेव्हा आम्ही दोघंच होतो, आता आम्ही चौघं आलेलो आहोत. <laughs> है ना, दोघं असताना आलेलो. आता आम्ही आमच्या दोन मुलींसोबत पुन्हा आलेलो आहे आणि आम्हाला साथ भेटलेली आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. काय बाबू, ए बाबू <laughs> कसा बघतोय टुकू टुकू.
पाऊस यायला पाऊस, ए बघ.
आमच्या कियाराला बसायचंय त्या आकाश पाळण्यामध्ये, त्या दोघींना भिजून नका देऊ फक्त. तर पाऊस आलेला आहे आणि दर्शन करायला जायचंय, तर आता आम्ही छत्री घेऊन जाणार आहोत दर्शन घ्यायला. प्रकारे पावसामध्ये टोळी निघाली आहे लहान लेकरं घेऊन, ह्यांना लय खुजली आहे पावसात बाहेर पडायची.
तुम्हाला नाही का?
कुजली, चल ए. चल.
पण आता ह्यांना देवबाप्पा पावणार आहेत. चला तर तुम्हाला मी दाखवते.
पावसात
इकडे आता आतमध्ये आम्हाला चालत चालत जायचं आहे. त्यांनी घेतले माऊला. कियारा, कियारा हाय कर. कुठं चाललोय सांग?
तिकड तिकड मंदिर खूपच छान.
कुठं? तिकडं.
चला चला ना.
बेबीचं नाक पुसतोय पप्पा. खूप सारी गर्दी आहे. तर त्यांचं मस्त रमत गमत चाललंय चालायचं. आणि हे आमचं दुसरं कपल, त्यांचं पण रमत गमत व्हिडिओ काढायचं काम चालू आहे. आणि आमची चिऊ चालतीये मस्तपैकी. कसं वाटतंय कियारा? छान वाटतंय. स्कूलला जायचं? आ? नको. आमच्या मॅडमने आज सकाळची शाळा होती, दांडी मारली फिरायसाठी, परत नाही मारायची. हा, फायनली आम्ही मंदिरापाशी पोचलेलो आहे आणि इकडे चप्पल काढण्यासाठी जागा आहे आणि इथे फोन कॅमेरा अलाउड नसल्यामुळे तिथे कॅमेरा आणि फोन जमा करायचे, तर आम्ही आतलं शूट नाही घेऊ शकत आहे.
तर आता हे चपला काढणार आहेत त्यांच्या आणि नंतर तिकडे आम्ही फोन जमा करणार आहोत. तर बाहेर आल्यानंतर सांगू आमचं दर्शन वगैरे कसं झालं. खूप छान दर्शन झालेलं आहे, सगळ्यांचा प्रसाद वगैरे खाऊन झालेला आहे. कसं वाटलं? ओ
जबरदस्त, नंबर 1. फर्स्ट टाइम आलोय, आमच्या फिलिंग सध्या ढगात आहेत सध्या. लय म्हणजे लय भारी वाटायला लागले.
तुम्हाला कसं वाटलं?
एकदम भारी वाटलं.
तुम्हाला कसं वाटतंय दर्शन घेऊन?
एकदम झोपल्यासारखं वाटायला लागलं मला आता.
चिऊ, कसं वाटतंय दर्शन घेऊन? आपली माऊ कुठे गेली?
आता फक्त झोपायचं बाकी आहे.
काय झालं?
आमची माऊ तर बघितलं कसं खेळतीये, तिला आता चालायला वगैरे मस्त वाटतंय.
बसा.
दादांना बघितलं,
हा.
मी म्हटलं तुम्ही बघितलं रिटर्न चाललात, मला वाटलं कोणाला बघितलं असेल.
तर आमच्या फेमस कपलला त्यांचं फॅन फॉलोईंग मधलं एक फॅन भेटलेले आहेत आणि त्यांची आता इच्छा झाली ह्यांच्यासोबत सेल्फी काढायची. तर बघा आता कसं वाटतंय तुम्हाला.
हो.
तुम्हाला बरेच लोक ओळखतायत इकडे तिकडे, आम्हाला तर कोण ओळखत नाही, आम्हाला तर कोण ओळखत नाही. तुम्हाला कसं वाटतंय?
आज मन प्रसन्न झालं इकडे येऊन. पहिली गोष्ट हेच महत्वाचं आहे आपलं. खूप काही आज असं मनातली फिलिंगच वेगळी आहे आमच्या आजच्या. आज अनुष्काची इच्छा पूर्ण झाली म्हणावं लागेल आमची, कारण भरपूर दिवसानंतर फिरायला आलेले बिचारे आज.
तर इकडे फॅन आलेले आहेत त्यांचे, आता मस्तपैकी फोटो काढणार आहेत, तर तुम्हाला दिसेलच. हो मॅडम, इथं पण गेम खेळायचं का? काय ग, इथं पण गेम खेळायचं? सेल्फी मध्ये.
तर आम्ही केतकावळ्याच्या बालाजीला आलो होतो आणि आमचं खूपच मस्त दर्शन झालेलं आहे आणि हे कपल सुद्धा आमच्या सोबतच आहे. व्यवस्थित दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही परतीच्या प्रवासावरती आहे.
तर आम्ही आता निघणार आहोत डायरेक्ट घरी, कारण मुलांना पण.
डायरेक्ट घरी. खूप जास्त त्रास झालेला आहे आता ट्रॅव्हलिंगमुळं, तर आम्ही निघतोय घरी.
अयो माया तर कानाखाली मारते. अयो अयो, जायची तर इच्छा नाहीये इथून, पण संध्याकाळ झाली आहे, जावं लागणार आहे, कारण लवकर घरी जाईल तेवढं बरं आहे, है ना.
चला बाय बाय.
तर आता निघतो आम्ही इथून.